नमस्कार. आता सत्या आणि सुधाकर गायकवाड, पंकज हे सगळे तिथे सुजित कुमारच्या इथे उभे असतात. तेव्हा सुजित कुमार सत्याला म्हणतो, तुझ्या आईने माझ्याकडून सतरा लाखाचं कर्ज घेतलं होतं आणि त्यासाठी तिने घर गहाण ठेवलं आहे, म्हणून मी तुझ्या आईला इथे कोंडून ठेवलं आहे. जोपर्यंत ती पैसे आणून देत नाही सगळे, तोपर्यंत मी तिला सोडणार नाही. ते ऐकून सत्या, मीरा, सुधाकर गायकवाड, पंकज यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांना खूपच मोठा धक्का लागतो. बाप रे, निरूपाने एवढं कर्ज कशासाठी घेतलं होतं आणि ते सुद्धा आपलं घर गहाण ठेवून. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता काय करावं कुणाला समजत नसतं. त्यानंतर सुजित कुमार म्हणतो, घेऊन ये त्या बाईला. आणि सुजित कुमारच्या त्या बायका निरूपाला फरफटत तिथे घेऊन येतात. आता निरूपाला आपल्या घरातली माणसं तिथे समोर बघून तिला खूपच लाज वाटते. ती खाली मान घालून उभी असते. आता ती काय बोलणार, ती रडत असते. तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड तिच्यावर धावून जातात आणि तिचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, निरूपा काय केलंस तू हे? तुला काय गरज होती एवढ्या सतरा लाख रुपयांची आणि कशासाठी घेतलंस तू कर्ज आणि आपलं घर गहाण ठेवलंस? काय केलंस काय त्या पैशाचं? सत्या म्हणतो, अगं निरूपा काय गरज होती तुला एवढं कर्ज घ्यायची आणि काय केलंस काय ते पैसे घेऊन? त्यानंतर मीरासुद्धा म्हणते, बोला ना सासूबाई, तुम्ही काय केलं त्या पैशाचं? पंकजला माहीत असतं. पंकज गप्प गपगुमान तिथे उभा असतो, तो काहीच बोलत नसतो. त्यानंतर आता निरूपा म्हणते, अहो मी ते कर्ज काढलं होतं ते देविकाला नवीन पार्लर टाकून देण्यासाठी, तिला नवीन पार्लर टाकून दिलंय ते ह्यातून कर्ज काढलेल्या पैशातून. ते ऐकून सत्या, मीरा आणि सुधाकर गायकवाड यांना मोठा धक्काच बसतो. सत्या म्हणतो, म्हणजे तू कर्ज काढून तिला तुझ्या बबडीला नवीन ते ब्युटी पार्लर टाकून दिलंस? तेव्हा निरूपा म्हणते, हो. सुधाकर गायकवाड म्हणतात, काय गरज काय होती, तुझ्याकडे पैसे नाहीत तर नाही करायचं ना असं, कशाला मोठेपणा करायचा, कशाला शहाणपणा केलास पुढे पुढे, आता तूच दे पैसे, जोपर्यंत तू पैसे देणार नाहीस तोपर्यंत तुला तो सोडणार नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हो असं नका करू, तुम्ही मला सोडून जाऊ नका, मला पण इथून घेऊन जा, काहीही करा पण तुम्ही मला इथून घेऊन जा. तेव्हा सुजित कुमार म्हणतात, ए घेऊन जा तिला, तिला कोंडून ठेवा परत. ते ऐकून आता परत निरूपा घाबरते. निरूपा म्हणते, एक एक मिनिट थांबा. सुधाकर गायकवाडांना म्हणते, हे बघा ते देविकाचा हे आहे ना पार्लर, ज्याच्यासाठी मी हे कर्ज काढलं होतं ते पार्लर विकून टाका आणि ते पैसे आणून परत ह्याच्या तोंडावर फेका. एवढं झालं असून सुद्धा निरूपाचा माज काही उतरलेला नसतो. तेव्हा सत्या म्हणतो, हां बरोबर आहे, आता आपण तुझ्या बबडीचं पार्लरच विकून ते पैसे आणूया, त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. पंकज म्हणतो, मम्मा मम्मा देविकाचं पार्लर विकायचं? तेव्हा निरूपा म्हणते, गप्पा बस तू, त्याच्यामुळे सगळं झालं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे आम्ही विकतो आणि पैसे घेऊन येतो, तोपर्यंत तू इथेच राहा. तेव्हा निरूपा म्हणते, नाही नाही असं नका करू, मला पण घेऊन जा. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ए हिला घेऊन जा, कोंडून ठेवा त्या रूममध्ये.
आणि निरूपाला ते फरफटत नेऊन त्या परत काळोखाच्या रूममध्ये कोंडून ठेवतात. आता सत्या म्हणतो, चल बाप, आता आपल्याकडे पर्याय नाही आहे. जर निरूपाला घरी न्यायचं असेल तर या टकल्याचे सगळे पैसे द्यावेच लागणार. आता आपल्याला ते पार्लर विकण्याशिवाय पर्यायच नाही आहे. मग आता घरी येतात आणि देविकाला सांगतात. देविकाला धक्का बसतो. देविका म्हणते, नाही नाही, मी माझं पार्लर विकणार नाही. तेव्हा पंकज म्हणतो, देविका तुला विकावंच लागेल, त्याशिवाय आई इथे येऊ शकत नाही. त्या जोपर्यंत पैसे देणार नाही तोपर्यंत तो सुजित कुमार आईला सोडणार नाही, त्यामुळे पार्लर विकावंच लागेल. आता देविका काहीच बोलू शकत नव्हती. सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो, कारण निरूपाने काय करून ठेवलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.